नमस्कार मित्रांनो, शिवा पाच मे भागामध्ये आता आजी आणि वंदी चांगलेच सावध होतात. कीर्तीचे डावपेच त्यांच्या व्यवस्थित लक्षात येतात. आता आशू एक गेम ठेवतो. शिवा म्हणते, चांगली मजा येणार आहे बॉस, चांगली मजा येणार आहे. आशू म्हणतो, बघू ना काय मजा येते ते. शिवा म्हणते, बघू तरी काय मजा आहे. आशू म्हणतो, आमची टीम किती स्ट्रॉंग आहे तुला माहिती नाही. शिवा म्हणते, तुम्हाला हरवलं नाही ना त्यापुढे बोलायचं. आशूच्या टीममध्ये असतात सीता, लक्ष्मण, भाऊ आणि वंदी आणि शिवाच्या टीममध्ये असतात आजी, उर्मिला, संपदा आणि चंदन. गेम जोरदार सुरू असतो. सुहास आणि कीर्तीचा खूप जळफळाट होतो. आता गेम असा काही रंगात येतो की उर्मिला आणि आजी विसरूनच जातात की त्यांच्यामध्ये काही भांडण आणि मतभेद होते. एक एक स्टेप जिंकल्यानंतर आजी आणि उर्मिला एकमेकाला टाळी देतात आणि मिठी मारतात. यामुळे सगळेजण खूप आनंदात असतात. पण हे कीर्ती बघते आणि म्हणते, सुहास हे काय चाललंय? आशू आणि शिवाने आपल्या सगळ्या प्लॅनवरच पाणी फिरवलं. सुहास म्हणतो, हो ना किटू डार्लिंग. हे शिवा आणि आशूच्या ध्यानात येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.